आमच्या राईमधल्या शेतावरील आणि खैरामधील. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आले ते म्हणजे मित्रांनो आमच्या राईमधल्या शेतावरील आणि खैरामधील जे शेताची चिखल वगैरे ते चालू आहे. तर ते टिलर चालू आहे माझ्या पाठी पाहू शकता, हे बघा. तर मित्रांनो नंतर आपली शेतामध्ये लावणी असणार आहे. तर यंदाच्या पावसाच्या लवकर पडण्यामुळं राब वगैरे आहे ते जरा कमी झालेलं आहे, त्यामुळं लावणीचं सुद्धा उशिरा होणार आहे आणि पातळ राब आहे. तर तसंच आता बघूया, जसं होतील तसं आपण लावणी करणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो आपण थोडा शेतामधला टिलरचा चिखलचा व्हिडिओ आपण पाहूया.
यावर्षी मित्रांनो पाऊस लवकर पडला आणि राब पेरणी ही उशिरा झाली, त्यामुळं बेनन वगैरे आता जास्त झाले, कारण पाऊस पडलेला जास्त दिवस झाले आणि राब पेरणी करायला उशीर झाला, त्यामुळं आता जरा राब वाढ आहे ती जरा कमी आहे, पाहू शकता. आणि आई बेनत आहे, कारण रांगा आत्ता काढल्या तर मग बरं वाटतं, कारण साफ राहतं आणि नंतर मग लावणीसाठी बरं पडतं. आता मी जरा व्हिडिओ करते, आपल्याला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न, आणि मी पण जातो लावणी करायला. मित्रांनो आपल्या ह्या राईमधल्या आणि खैरामधील शेतामध्ये यावर्षी टिलर आहे फिरत, शेतामध्ये टिलरनी मशागत चालू आहे आणि आधुनिक पद्धतीने. दरवर्षी पारंपरिक आणि नांगराने उकलणी आणि चिखल वगैरे सर्व केला जातो. तर यावर्षी टिलर फिरतोय प्रमोद पाटील दादाचा. तर पूर्ण आपण हा टिलरचा व्हिडिओ पाहूया.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.